नमस्कार माता भगिनींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वाचं अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे शेवटचे नऊ दिवस राहिलेले आहेत. लवकरात लवकर आहे ती तुमची के वाय सी आहे ते करून घ्या, अन्यथा तुम्हाला दीड हजार रुपयाचा लाभ भेटणार नाही. कारण की आज आहे ती दीड हजार रुपयाची जी लाडक्या बहीण योजनेची जी रक्कम आहे ती लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पडलेली आहे. जर तुम्हाला या संदर्भात काही अडचणी असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि लाडक्या बहिणीचा हप्ता तुम्हाला पडला का नाही ते सुद्धा कमेंट करा, कारण की शेवटचे नऊ दिवस राहिले आहेत. नऊ दिवसामध्ये जर लाडक्या बहीण योजनेचा हप्ता पडला नाही तर तुम्हाला भविष्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा कुठलाही पैशाचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आहे ती लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करून घ्या. तर लाडक्या बहीण योजनेची के वाय सी कशी करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट आपण साईटवरती जाऊया. साईटवरती लोड आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन तीन जे ब्राउझर आहेत त्या ब्राउझरमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर त्या ब्राउझरमध्ये लॉग इन होतं आहे का, ओ टी पी येतो आहे का, काय इश्यू येतो आहे ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण थेट आहे ते साईटवरती जाऊया. तर जे नवीन असतील त्यांनी त्यांना जर करायची असेल तर कशी करायची ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर असेल, क्रोम ब्राउझर उघडायचं आहे. क्रोम ब्राउझर उघडल्यानंतर तुम्हाला जी अधिकृत वेबसाईट आहे लाडक्या बहीण योजनेची, तर त्या लाडकी बहीण योजना असं तुम्ही क्रोम ब्राउझरवरती टाका. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट येईल. पहिली पहिल्या वेबसाईटवरती स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट भेटेल. तुम्ही डायरेक्टली लाडकी बहीण योजना Maharashtra dot government dot in असं पण टाकू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही डाय ते जे की लाईव्हचं पोर्टल आहे के वाय सीचं, तिथे तुम्ही जाऊ शकाल. ठीक आहे. अशी एक वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती आपण ट्राय करणार आहोत. ठीक आहे. तर वेबसाईट परत एकदा पाहून घ्या, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. ठीक आहे. मी क्रोम ब्राउझरवरती टाकलं आहे. जर तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जर चालत नसेल तर तुम्ही दुसरं एक ब्राउझर असतो मायक्रोसॉफ्ट एज म्हणून, मोबाईलमध्ये जास्त करून असतं, लॅपटॉपमध्ये असतं, इथे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आपण तिथे पण ट्राय करणार आहोत, जेणेकरून आपल्याला पोर्टलवरती थोडीशी ट्रॅफिक आहे त्याच्यामुळं तिथे चालते का नाही की ह्या ब्राउझरवर आपण बघूया की चालते का. ठीक आहे. आपण दोन ब्राउझर उघडलेले आहेत, त्या दोन ब्राउझरमध्ये कुठल्या ब्राउझरवरती फास्ट चालते ते सुद्धा आपण बघणार आहोत. आपल्या स्क्रीनवरती दोन आपण स्क्रीन ओपन करून ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला मदत करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर त्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे, ती दोन्ही ऑप्शनला आपल्याला होय म्हणून म्हणून सबमिट करायचं आहे. तुम्ही एक थोडीशी जरी चूक केली तर तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ आहे तो तुम्हाला लाभ भेटणार नाही, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या.
तर अशा प्रकारे आपण दोन ब्राउझर केलेले आहेत, कारण की आता शेवटचे नऊ दिवस राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं साईटवरती खूप लोड आहे, ओ टी पीसुद्धा यायला लोड होते आणि शक्यतो तुम्ही दहा ते रात्री बारामध्ये आहे ती वेबसाईट तुम्ही ट्राय करू शकता. तर आपण पाहू शकता की क्रोम ब्राउझरवरली वेबसाईट आहे ते खूप वेळानंतर जे की तुम्हाला दिसत आहे की ओपन झाली आहे. मायक्रोसॉफ्ट एजमध्ये अजून ओपन झालेली नाही, क्रोम ब्राउझरमध्ये ही साईट ओपन झालेली आहे आणि यामध्ये तुम्हाला तुम्ही पाहू शकता असा एक पॉपअप आहे, त्या पॉपअपमध्ये तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून तुमची के वाय सी पूर्ण करू शकता. त्याच्यामध्ये तीन स्टेप आहेत. एक म्हणजे तुमचं स्वतःचं आधार नंबर टाकून ओ टी पी सबमिट करायचा आहे आणि दुसरा म्हणजे तुमचं वडिलाचं किंवा पतीचं जे आधार कार्ड आहे त्यांचं आधार कार्ड किंवा ओ टी पी टाकून तुम्ही सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, हो आणि नाही. तर त्याच्यामध्ये दोन्ही बी जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला होय म्हणून सबमिट करायचं आहे आणि शेवटला जी मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला के वाय सी सबमिट करायची आणि एवढ्या एवढं झालं की तुमची के वाय सी सबमिट होऊन जाईल, ग्रीनमध्ये तुमचा पॉपअप येऊन जाईल. आणि जर तुम्हाला तुमची के वाय सी झाली का नाही ते पाहायची असेल, कशी पाहायची, तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचं जे पोर्टल आहे या पोर्टलवरती तुम्ही परत के वाय सी केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली पॉपअप येऊन जाईल की तुमची के वाय सी ऑलरेडी झालेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही के वाय सी करू शकता. तर ते कसे करायचे आपण थोडक्यात प्रयत्न करूया, कारण की साईट खूप स्लो आहे. जर तुम्ही लाईव्हमध्ये बघत असाल तर या साईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता साईट चालते का नाही. तर ठीक आहे, तर लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला आलेत का ते आपण आधी थोडंसं पाहूया की आज आहे ती काही लाभार्थ्यांना पैसे आलेले आहेत. हा स्क्रीनशॉट आहे, हा मोबाईलवरती फोटो काढलेला आहे, फेक वगैरे काही नाही आहे. तुम्हाला एस बी आयचं अकाउंट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्झॅक्शन सहित दाखवलेलं आहे. लाडकी बहीण सप्टेंबर महिन्याचं जे आहे ते पंचवीस चा हप्ता पडलेला आहे दीड हजार रुपये. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, हप्ते पडलेला आहे, तुम्हाला पडला आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नसेल पडला तर तुम्ही जे आहे ते तुमची के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे पडणार नाहीत. ठीक आहे, तर आपण एकदा प्रयत्न करूया की साईट चालते का. तर आपण लाडक्या बहीण योजनेचं जे पोर्टल आहे पोर्ट पोर्टलवरती आलेलो आहोत. तर आपण इथं जे की आधार नंबर आहे तो आधार नंबर आपण फिल करणार आहोत. तुम्ही तुमचा जो आधार नंबर आहे ते टाकू शकता आणि याच्यामध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर आहे तो दिसत नाही, एक तुमचा फायदा आहे. ठीक आहे, तुम्हाला इथलं कप्चा टाकायचा आहे. कप्चा टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली एक खाली ऑप्शन आहे सहमत आहे, सहमत आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जी के वाय सीची पूर्ण प्रोसेस आहे ते प्रोसेस करू शकता. तर आपण बघूया ओ टी पी येतं आहे का. जर तुमचा आधार वगैरे चुकला असेल तर तुम्हाला डायरेक्टली सांगून जातं की आधार नंबर चुकीचा आहे आणि जर साईटवरती लोड असेल तर तुम्हाला असं पॉपअप येईल की हाय ट्रॅफिक आहे, प्लीज पुन्हा प्रयत्न करा. तर तुम्हाला परत परत प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आधार नंबर वाटलं तर एकदा परत टाकून बघा, एकदा चुकीचा एखादा गेल्यास त्यानंतर पण होऊ शकतं.
अशा प्रकारे आहे, तुम्ही आधार नंबर टाकून घ्या. परत कॅप्चा आहे ते कॅप्चा टाका, कॅप्चा पण बरोबर टाका. काय की एखाद्या वेळेस साईट चालेल, तुमचा कॅप्चा चुकीचा झाला तर तुमचं जे के वाय सी आहे ते परत होत नाही. तुम्ही आपण परत ट्राय करूया. जर ओ टी पी आला तर आपण पाहूया पुढं जात आहे का. तर साईटवरती लोड असला की तुम्हाला डायरेक्टली ट्रॅफिक आहे म्हणून दाखवतं आणि एखाद्या वेळेस तुमचा डायरेक्टली ओ टी पीसुद्धा येऊन जातो. तर अशा प्रकारे तुम्ही आहे ते के वाय सी करू शकता. आणि एक म्हणजे तुम्ही जर त्या साईटवरती असाल आणि साईट जर लोड घेत असाल तर त्या साईटच्या बाहेर जाऊ नका, तुमचं जे के वाय सी आहे ते लवकरात लवकर होऊन जाते. तर आपण वेट करतोय, कारण की जर ओ टी पी आला तर सबमिट करायला तुम्हाला पटकन सबमिट केल्यावरती पुढची प्रोसेस स्लो आहे. एकदा इथून हे पेजच्या पुढचा पुढे गेलं तर तुम्हाला तुमची के वाय सी आहे ते लवकरात लवकर होऊन जाते. तर आपण दुसरं पण एक पेज ओपन केलं होतं, या पेजवरती अजून ती साईट लोड झालेली नाही आहे. आपल्या क्रोम ब्राउझरवरती आहे ती साईट लोड झालेली आहे. ओ टी पी शक्यतो यायला पाहिजे, पाहूया आपण ओ टी पी येतोय का. आणि तुम्ही जर हा लाईव्ह बघत असाल तर तुम्ही लाईव्हमध्ये सुद्धा तुमची के वाय सी करू शकता. आणि जर तुमचे नातेवाईकाची कोणाची के वाय सी राहिली असेल तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना आयडिया येऊन जाईल की लाडक्या बहीण योजनेची के वाय सी कशी करायची. घर बसल्या तुम्ही मोबाईलवरती लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी मदत होऊन जाईल. तर पाहू शकता मग रेड कलरमध्ये आलं होतं, आता थोडंसं येलो कलरमध्ये आलेलं आहे. तर आपण परत परत ट्राय करूया, जेणेकरून तुमची के वाय सी आहे ते के वाय सीला त्या गॅपमध्ये ती के वाय सी तुमची झाली पाहिजे. कारण की काल आपण आठ वाजता नऊ वाजता आहे ती के वाय सी केलेली आहे. प्रयत्न करत राहा, शेवटचे दहा दिवस राहिलेले आहेत. दहा दिवसामध्ये जर तुमची के वाय सी झालं नाही तर तुम्हाला भविष्यामध्ये आहे ते लाडक्या बहीण योजनेचा आहे ते लाभ भेटणार नाही. ह्या ट्रॅफिकमध्ये तुमचं जर के वाय सी झाली तर तुम्हाला परत के वाय सी करायची गरज नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ही के वाय सी खूप महत्त्वाची आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या माता भगिनीला जे लाडक्या बहीण योजनेची के वाय सी आहे ती कशी करायची थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
गोपू आहे का रे? कुठं
माग
गेली झोपाय?
साईट स्लो आहे तरी पण आपण प्रयत्न करत आहोत. आपण दुसऱ्या ब्राउझरमध्ये सुद्धा प्रयत्न करूया. इथं पण साईट ओपन झालेली आहे, इथं पण आपण प्रयत्न करूया. इथून जर ओ टी पी आला तरी पण आपण इथून ट्राय करू शकतो.
आपण ज्या साईट जी साईट चालेल तिच्यावरून ती ट्राय करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही पण असं जर तुम्हाला दुसऱ्या ब्राउझरवरून जर करता येत असेल तर तिथून सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आहे तो आपण एकदाच ॲट अ टाईम दोन जाग्यावरती आहे ते आपण प्रयत्न करत आहोत. जर झालं तर ठीक आहे, नाही तर आपण प्रयत्न आपण करत आहोत. एक एक तर टाईम आउट झालेला आहे, दुसरं पण आपण बघूया की टाईम आउट होत आहे का. तुम्ही पण अशा प्रकारे प्रयत्न करू शकता. तर आपल्याला एका एका साईटवरनं वरती ओ टी पी आलेला आहे, तर आपण बघूया. तर आपल्याला ओ टी पी आलेला आहे, आपण बघूया आपली ही के वाय सी शंभर टक्के होऊन जाईल. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. जर एक्सपायर झालं तर तो आपण परत याच्यावरती ट्राय करू शकतो. असं एक्सपायर होऊ शकतं कारण की साईट रात्री चालते, दिवसा चालत नाही. आणि आपण परत प्रयत्न करूया. एक वेबसाईटवर, दोन वेबसाईटवरती आपण ट्राय करतोय. आपण दोन साईटवरनं ट्राय करतोय. जर ज्या साईटवरून होईल त्या साईटवरनं आपण ट्राय करूया. तुम्ही पण एक दोन मोबाईल घेऊन आहे ते ट्राय करू शकता. कारण की शेवटचे दहा दिवस राहिल्यामुळं तुम्हाला वेळ भेटणार नाही, तर पटकन आहे ते तुमची के वाय सी करून घ्या. आपण दोन पोर्टलवरती ट्राय करत आहोत. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग उद्या आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकूया की लाडकी बहीण योजनेसंदर्भात के वाय सी कशी करायची. आज लाडक्या बहिणीला काही लाभार्थ्यांना पैसे पडलेले आहेत. जर तुम्हाला पडले नसतील तर नक्कीच आहे ते के वाय सी करून घ्या. तर बाकी आहे ते आपण रात्री ब दोनच्या नंतर आपण ट्राय करणार आहोत. तुम्हीसुद्धा ट्राय करा, जेणेकरून तुमच्या लाडक्या बहीण योजनेची जी के वाय सी आहे ते लवकरात लवकर होऊन जाईल आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती यायला मदत होईल. कारण दिवाळीच्या अगोदर तुम्हाला राहिलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला भेटणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जेवढं होईल तेवढं प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये तुमची के वाय सी व्हायला पाहिजे. आपण प्रयत्न करत आहोत, तुम्हीसुद्धा प्रयत्न करत राहा. तर माता भगिनींनो, आपण इथेच थांबूया. जर काही अडचण आली तर कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्कीच त्याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करूया. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब.